तुम्ही कधी टॅटू काढला आहे का? काढला असेल तर तुमच्या घरचे, समाजातील मित्रमैत्रिणी तुम्हाला त्यावरून बोललेही असतील किंवा त्यावरून तुम्ही टोमणे पण ऐकले असतील. पण टॅटू हे फक्त चित्र नसून कोणाकोणासाठी ती एक भावना देखील आहे. ते कसं, या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आपल्याला वाटतं की आजकाल टॅटू कल्चर खूप ट्रेंडमध्ये आहे, पण तसं अजिबात नाही. आजीच्या हातावर कधी तिचं नाव किंवा विंचू काढलेला पाहिलाय? तो त्यांच्या काळातला टॅटूच नाही का? आपल्यापेक्षा आपल्या आधीच्या पिढीमध्ये गोंदणाचं प्रमाण जास्त होतं. आता टॅटू काढण्यासाठी डेव्हलप्ड मशीन्स आहेत, पण गोंदण करताना पूर्वी काटे, कारळीचं तेल आणि हळदीचा वापर केला जायचा. मध्य भारतातील बैगा आदिवासी समूहातील महिला त्यांच्या माथ्यावर विशिष्ट गोंदण करून घेतात, ज्याला कपारगोंदा असं म्हटलं जातं. ही त्यांच्या समाजाची ओळख आहे. गोंड समाजातील गोंदणात हरिण, विंचू व टोटेम देखील काढले जातात. टोटेम म्हणजे शुभचिन्ह किंवा पवित्र चिन्ह. ते त्यांच्या कुळाचं प्रतीक आहे. कुडूख समाजात महिलांनी शत्रूंशी सामना करत असताना युद्ध केलं व जिंकलो त्याचं प्रतीक म्हणून माथ्यावर विशिष्ट गोंदण काढतात. हे त्यांच्या शौर्याचं प्रतीक मानलं जातं. हलबी समाजातील स्त्रियांच्या हातावर, गालावर, चेहऱ्यावर व कपाळावर गोंदलेलं असतं. लग्नानंतर मुलगी आईवडिलांना विसरू नये हा त्यामागचा उद्देश असतो. ठाकूर स्त्रियांबरोबर पुरुषही गोंदवून घेतात. कंवर जमातीतील स्त्रिया छातीवर व पायांवर गोंदवून घेतात. छत्तीसगडमधील रामनामी समाज पूर्ण शरीरावर रामनाम गोंदवून घेतो. अंगभर गोंदवलेला रामनाम हीच त्यांची पूजा आहे असं ते समजतात. स्त्रीला बाळ झाल्यावर पाठीत व पोटात दुखत असेल तर विशिष्ट ठिकाणी गोंदण काढलं जायचं. हे गोंदण एका प्रकारे ॲक्युपंक्चर सारखं काम करायचं. पौगंडावस्थेत मुलगा गोंधवून घेत असताना वेदना सहन करत नसेल तर तो युद्धासाठी निरुपयोगी आहे असं समजलं जायचं. तर मुलगी वेदना सहन करत असेल तर बाळंतपणात तिला त्रास होणार नाही अशी समजूत असायची. आपल्या भारताच्या इतिहासात पाहिलं तर गोंदण म्हणजे फक्त शरीरावर चित्र काढणंच नाही, तर ही एक कला, परंपरा, संस्कृती, ओळख, धार्मिक जीवन, कुळ, रूढी, सामाजिक मूल्य म्हणून अनेक समूहांमध्ये जोपासली गेली आहे. आता आपण टॅटूकडे नुसतं फॅशन म्हणून बघतो, पण काहींसाठी तो एक भावनिक भागही आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करायला विसरू नका.